नाही नाही मी वाचून घ्या तुम्ही नंतर सांगा एकदम माफी आहे हो साहेब तुम्ही चुकी घर बोलायचं नाही तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय तुम्ही बोला देऊ नका तुम्हाला जे तुम्हाला जे समजतं का तुम्ही बोला नंतर एक्सप्लेन करा तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपये दोन महिना हप्ता घेता ही यादी त्या यादीमध्ये तुम्ही कशा कशा पैसे आणतात तुमच्या कोण कोण लोक त्याची यादी माहिती आमदार म्हणून बोलतोय शाणे समजता काय द केलं पुढ तुम्ही मला लाज कशी वाटत नाही मला मानतोय पोजन सगळं लेट नाइट है द माफिया है एशियन जैक्स है बॉलर है टू बेस के डिमोरा है मिलर है टीप है बैक स्टेज है अनेक जवर जवर सत्तर लाखा पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलांची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंडे आपलं चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धरले पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पारोगाने इंडुक्शना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आणि या पब मध्ये तुम्ही जे नेमवले गेले त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालत आहेत तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय हे तुम्हाला आम्ही बोलायला आलो आहे आत्ता आम्ही सरळ बोलतोय याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना ना नागरिकांना आमची मुलं नशीनावत होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची ही आणि मायकडं व्हिडिओ एक तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा कि आम की आमचं हो। काम किती व्यवस्थित चाललं आहे आणि आम्ही आता गप बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटने काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमादा आहेत मोहनदादा गाजाभाऊ आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम करेल साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही